एक घर लाव फक्त. शेवटपर्यंत त्याच घरात राहा. कारण कलियुग आहे या बाबा. कारण 36 गुण जुळून सुद्धा बघा, पहिल्या काळी कसं होतं, आता जुनी माणसं असतील त्यांना माहिती आहे, बाबांना माहिती आहे, त्या टायमात काय पत्रिका नाही की पत्रिका नाही काय जमवायचे, पण संसार अजूनपर्यंत सुखान चालले होत ना. आजकाल 36 गुण जुळवतात, 36 गुण जुळवतात. तिसऱ्या महिन्यात विचारलं काय गे सून खय गेली, माहेर गेलेली परत येलीच नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे बघा. मोबाईलमुळे लांबची माणसं जवळ आली पण जवळची लांब गेली. पहिलं कसं होतं, लग्नाच्या वेळेला मुलगी किंवा मुलगा बघायला जायचं असलं तर 15-15 20-20 माणसं जायची. 20-20 माणसं बघू जायची. आणि आता आज बापू दोघात जण जातात, पोरग्याक घेऊन जाणार आणि त्यांना सांगून येणार, जोपर्यंत फिक्स होत तोपर्यंत कोणाच्या कानात खबर देऊ नका. गॅरंटीच नाही आजकाल. ते पण म्हणतात आम्ही कशा सांगता आमचा, म्हणजे ही परिस्थिती लिहिली आहे. म्हणजे जमाना बदलत चाललाय, पण एकच सांगेल बघा, बदलत्या जमान्यानुसार बदला, पण जे आपल्या वाडवडिलांनी करून ठेवलंय. आज बघा ढवण कुटुंबियाने आणि भक्त परिवाराने आज भैरी भवानी प्रतिष्ठान सोहळा एवढा केला, कारण वाडवडिलांनी सांगितलंय की कुलस्वामिनीला विसरू नका, आणि जो कुलदेवतेला विसरला तो लागलो भिकेक. आणि खरोखरच म्हणून अतिशय या ठिकाणी ऊर भरून येतो की एवढा मोठा कार्यक्रम करायची म्हणजे साधी गोष्ट नाही. परत एकदा धन्यवाद घेतोय. म्हणून म्हणजे आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, कधी संपला नाही आणि संपू देणार नाही. भैरी भवानी प्रतिष्ठानचा दरारा, भैरी भवानी प्रतिष्ठानचा दरारा, भैरी भवानी प्रतिष्ठानचा दरारा. कारण बघा, शून्यातून गेले शून्य, राहिले शून्य, शून्यातून गेले शून्य, राहिले शून्य, आणि तुमच्यासारखे भजन रसिक लाभले. यामुळे दोन्ही बुवांचं पुण्य आहे, दोन्ही बुवांचं पुण्य आहे, दोन्ही बुवांचं पुण्य आहे. बघा आज या ठिकाणी लहान मुलं सुद्धा मगाशी कुतूहलाने विचारत होती, बुवा म्हणतात तुमचे जोडी खत ते काय ते केसवाले बाबा आहेत का? म्हटलं हो, ते केसवाले बाबाच म्हटलं. नाही पण ते 2 दिवस इकडेच होते. नाही म्हटलं त्यांना सेवा करण्यासाठी, आणि खरोखर माणसाने 2 दिवस सेवा केला नाही. उभा बसा ना, एक खुर्ची घेऊन हे या.
सन्माननीय कैलासवासी वसंत गावडे बुवा यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी वसंत गावडे बुवा यांच्या स्मरणार्थ सन्माननीय आमचे परममित्र योगेश गावडे बुवा यांनी दोघांनाही 100-100 असं 200 रुपयाचं पारितोषिक दिलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. कैलासवासी वसंत गावडे बुवांच्या आत्म्यात चिरशांती लाभो ही त्या परमेश्वराच्या चरणी, भैरी भवानीच्या चरणी प्रार्थना करतोय बघा. म्हणजे हे पुण्य आहे बघा. आपण भजनातून काय कमवतो तर हे आहे बघा. कारण आज कैलासवासी वसंत गावडेंचं स्मरण या ठिकाणी आज योगेश गावडे बुवांनी केलं. म्हणजे आपण आपल्या वाडवडिलांची आठवण कुठेतरी करतो आणि तीच आठवण आपल्याला तारणार आहे. म्हणून मी सांगतो, देवी देवतांना जाण्यापेक्षा आपल्या घरातील देवतांना पूजा, आईला पूजा, बाबांना पूजा. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. पण ह्यात नेमका आपला चुकताय बघा. त्या पोरगा मगाशी बाजूक बसलेला माझ्या, त्या टाळ्या वाजवताय त्या. त्याका विचारलं, गाव खयचो? काय बोलना. मग मी एका एका गावाचं नाव घेतलंय. म्हटलं मालवण इल्ल, कणकवली नाड इल्लप्पा, रत्नागिरी, म्हटलं चिपळूण, म्हणता होय होय. तेव्हा माका समजलं ते चिपळूणचा. पण बघा, एखाद्या फॉरेनर लाजवेल असेल त्याचा चेहरा आहे बघा. एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी होऊन जाऊन दे. काय लावतं काय तू इकडे जरा आनंद आहे. तुमच्यापेक्षा केस भारी आहे. म्हणून केसाचा विषय सांगूच नका. आता सगळी मजा गजरातच येणार आहे. आता ह्यो माणूस काय बोलता ते गजरात बघाच तुम्ही फक्त. आज मी कंट्रोल का करतोय, कारण माझ्या भैरी भवानीच्या 2 दिवस सेवा करतोय माणूस, म्हणून मी आज काय बोलणारच नाही. पण गजरा माका बोलले मग मी गप्प बसणार नाही, कारण नावच पवार आहे. एकच वार सगळे गार, खरं नाव आहे पवार. घाबरायचं बिंदास अजिबात नाही. आणि ते ब्रासलेट बिसलेटवरती यायचं ना, मी हात वर करूची सवय आहे माका. आणि ही जी हत काय ती ब्रँटॅकची होत, खरा काय नाही. खरा खोटा करत असलं तर मग बघूया. पण गोड माणूस अगदी. त्या दिवशी माका फोन केला नी, माझी एकदम परम मित्र, क्लोज क्लोज. आता तर सांगित की म्हणता 10 वर्ष म्हणता बायकोवर प्रेम नाही केलंय तेवढं माझ्यावर केलंय. करायचो बायकोवर प्रेम. आणि कुणी बघितलं आणि केलं की नाही तो माका हे सांगू फक्त. बायकोवर तो प्रेम काय जगासमोर सांगतं? तो बंद खोलीच्या आतमध्येच होता, फक्त प्रेयशी तो बाहेर होता. काय? तर त्या दिवशी मला फोन केला आणि म्हणता, बुवा बुवा, आतापर्यंत सगळा सुरळीत चालला होता, आतापर्यंत सगळा सुरळीत चालला होता, पण भंगला म्हणता त्या दिवशी डॉक्टरकडे गेले, डोका दुखत होता. म्हटलं मग काय झालं, जायचं ना. नाही, डॉक्टरकडे गेलंय आणि त्या डॉक्टरांनी सांगितलं डोळे चेक करा म्हणून काका. आणि डोळे चेक केला नाही बुवानी म्हणता, डोळे चेक केल्यानंतर डॉक्टर म्हणता चष्मो लावा. आणि चष्मो घेतला नाही आणि चष्मो घेऊन घालून गेले. म्हणतात नाही, म्हटलं चष्मो लागलं तर चांगलं आहे म्हटलं, त्यात काय विशेष, डोका दुखला चष्मो लावतात 40च्या नंतर. नाही म्हणतात चष्मो लागल्याबद्दल काय नाही, पण भंगली म्हणता माझी शेजारीन म्हणता तुम्ही बुवानी चष्म्यामध्ये चांगले दिसत नाही.
तर म्हटलं, त्यात काय विशेष आहे, काढून टाका चष्मो, घालायचो नाही चष्मो ना. नाही म्हणता, काढलं असतंय चष्मो, काढलं असतंय. म्हणता चष्मो काढल्यावर माका शेजारीन दिसत नाही. म्हणजे चष्मा म्हणजे माणसाक तब्येतीपेक्षा ते शेजारणीचा पडलेला, शिरा पडून दे त्या शेजारणीवर, आपल्या घरवालीकडे बघूक लक्ष नाही आमका. रात दिवस डबल बाऱ्या करताव. ती सुद्धा म्हणता, हो काय चाललंय काय तुमचं? म्हटलं महिनोभर थांब. आता म्हटलं 12 तारीख पासून आरक्षण लागताय, त्याच्यानंतर जो पुरो महिनो. हो सावकाश. नाही नाही नाही, ती खुर्ची हे आहे ना, खुर्ची बरोबर आहे, ते थोडंसं डोंगरावरून असं क्रॉस आहे, सांभाळून बसा, बाकी तसं मी पडणार नाही. तर माघारनी सांगितलं, म्हटलं आता 12 तारीख पासून आरक्षण लागताय, त्याच्यानंतर महिनो सव्वा महिनो आमका आराम आहे. है की नाही? पण खरं आहे बघा, आपली बायको आपल्यावर एवढी प्रेम करते, डबल बारीला निघाल्यानंतर विचारणार कोण आहेत जोडी एक? पेडणेकर बुवा, त्यांका काय बोलू नका आणि केसांचा काय सांगितलं तरी मनावर घेऊ नका तुम्ही. हो. आणि ती समजा रागात असली तर म्हणणार जावा तिकडं, काय करूचा त्या करा, आमका काय सांगू नका. म्हणजे अशी माघारी नसता. पण बघा आपली धर्मपत्नी ती धर्मपत्नी असता. बायकांचा बघा एक असता विषय, बायका एक वेळ पोराटारांका शेजाऱ्यांकडे ठेवती, पोराटारांका शेजारणीकडे ठेवती, पण आपल्या नवऱ्याक शेजारणीकडे ठेवतील काय? विषय नाही झाला तर कुलूप लावून घेतील बा. पण त्यांचं जीवच तसं असतं हो, जीवच तसं असतात. मी डोंबिवलीवरनं नेहमी सकाळी ट्रेन रिटर्नला मारते, कल्याण ट्रेन, आणि इथं विंडो सीटला मस्तपैकी बसलेलो असतोय. त्या दिवशी एक समोरच्या साईड सीटवर बसलेलो असो, बुवांसारखंच होतो, असो असंच करत होतो, असं असं करतो. म्हटलं झाला काय हो? काय नाही म्हणता, म्हणता टेन्शनच आहे म्हणता. म्हटलं झालं काय? काय म्हणता पगार बिगार झाला नाही, पगार पाणी व्यवस्थित आहे, सगळं चालला आहे, पण म्हणता मजा नाही म्हणता लाईफमध्ये. म्हटलं असं काय, एकदम अंग टाकू नका म्हटला, लोक कर्जतपर्यंत राहतात आणि आनंदाने जगतात, म्हटलं तुम्ही कशा टेन्शन घेतात? म्हणता टेन्शन तसं नाही, पण पवार बुवा तुमका सकाळ संध्याकाळ बघितलं तेव्हा हसत असतात, तुम्ही मजेत असतात, रहस्य काय आहे? म्हणता घरात सुख शांती लाभूसाठी काहीतरी म्हणता मंत्र द्यावा. तर म्हटलं एकच काम करायचं, घरात सुख शांती पाहिजे असेल तर आपल्या माघारणीचा, तर तुम्ही पण लक्षात ठेवा, माघारणीचा ऐकायचा. ह्यो संध्याकाळी कामावर नाही इलो, कामावर नाही इलो, माघारणीन वांग्या बटाट्याची भाजी आणि चपाती त्याका खाऊक दिला. ह्यानं एक घास मळ घेतला, तुकडो घेतला, वांग्या बटाट्याची भाजी घेतला आणि खाल्यासारखा केला आणि त्याका पटकन आठवण झाली पवार बुवांची. माघारणीक म्हणता गे लक्ष्मी, तो बोललो मी नाही. गे लक्ष्मी म्हणता 10 वर्षा गेली म्हणता, अशी भाजी खाल्लंच नव्हतं, एक नंबर भाजी झाली म्हणता. वा. लक्ष्मीन ती ओढणी कमरेक बांधला, कमरेक ओढणी बांधला आणि म्हणतात, मेलय म्हणता तुमचं जवंजाळ काढून गेली 10 वर्षा, कधी एक गुलाबाचा फूल नाही, कधी साधो गजरो नाही, कधी दोन प्रेमाचे शब्द नाही, आणि आज नेमका सिलेंडर संपला आणि शेजारणीकडनं भाजी आणली ती तुमका गोड लागली. ही शेजारी नसता मजा करूया, पण वेळेअभावी गजरामध्ये फुल टू मनोरंजन, कारण हे मनोरंजनाचे बादशाह आहेत. अतिशय एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी होऊन जाते. मी तर यांना नाव ठेवलंय दिव्याचे गौरव मोरे म्हणून. आणि खरोखर तुम्ही 2 दिवस बघितला असाल, जेवढा माणूस म्हणजे वरून दिसतो तसंच आतून सुद्धा प्रेमळ आहे. या मी आताच बोलून घेते, नंतर माझ्या तोंडून काही एक सांगता येत नाही. बाकी बरं ना, हेअरबँड घेतास का होय? टिटवाळा स्टेशनला घेतास की का? बाकी गोड माणूस या ठिकाणी खरोखरच अतिशय तुम्ही दर्दी भजन रसिक आहात. तुम्हा सर्वांना लाख लाख धन्यवाद देतोय. रूपाचा अभंग सादर करण्यापूर्वी एकच सांगेन बघा, पंढरीचा पांडुरंग बघा त्या विटेवरती उभा आहे. षडविकारयुक्त विट, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर. इंद्र त्या विटेचं नाव, त्या विटेवरती पांडुरंग उभा राहून कटेवर हात ठेवून काय सांगतोय? कमरेएवढेच पाणी आहे, भवसागर हा तरून जायचा आहे. आणि तुम्ही भवसागर कधी तराल? तुम्ही आपल्या आई वडिलांची सेवा केलात तर हा भवसागर तरून जाईल. कारण ज्या दिवशी तुम्ही आई वडिलांची सेवा बंद कराल तेव्हा मी या विटेवरून खाली उतरेन आणि त्या दिवशी अधर्म मातल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एका भक्ताने म्हणजे भक्त पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली म्हणून पांडुरंग विटेवरती उभा राहिलाय. पांडुरंग त्या भक्ताच्या घरापर्यंत आला. म्हणून एकच सांगेन बघा, भजनाच्या माध्यमातून सगळ्यात श्रेष्ठ दैवत कोणता असेल तर आई आणि बाबा आहेत. त्यांची सेवा करा, त्यांचे चरण धरा, इतर कोणाचे चरण धरण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. एवढं जरी भजनाच्या माध्यमातून चिपळूण ते म्हणतात चॅनल बदलतच नाही म्हणतात, मगापासून एकच रामदेव बाबा आणि आसाराम बापू. ते पोरगं उठून गेला. पण हास्य मनोरंजन होतच राहणार. पण मंडळी एकच सांगेन बघा, आई वडिलांना अंतर देऊ नका कोणी. ज्यांचे जवळ असतील त्यांनी तर त्यांची सेवा कराच, आणि गावी असतील तर अवश्य मनी ऑर्डर वगैरे त्यांना पाठवावं. बाकी प्रत्येकजण सुजाण आहेत, कारण आपल्या लग्न झाल्यानंतर आपल्या बायकोसाठी लाली टिकली पावडर सगळं आणूसाठी आम्ही तिका विचारतो. पण ज्या जन्मदातीने आपल्याला जन्म दिला असतो त्याला किती जण फोन करून विचारतात की आई औषधं संपली काय, पैसे हत काय म्हणून. हे कुठेतरी घेण्यासारखं आहे मंडळी. आणि हे जो विसरला ना तो कलियुगात कधीच सक्सेस होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.
आ प म ग म पणी नी पणी नि सा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख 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 झाले ओ साजनी. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई, प्रेममय ठेवी जपुनी, ठेवी जपुनी, सुखाने दुखवी जीव, ठेवी जपुनी, सुखाने दुखवी जीव, बंधातली ठेवई, मर्मबंधा. बहुत म्हणून विठ्ठली आवडी, आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा. सर्व सुखाचे आगर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा. देवीवर बरवा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.